पण he was like की अरे तू मराठीतला मी शाहरुख खान आहे, तू ह्याच्याबरोबर म्हणजे घाबरतेस कसं काय? मी काय घाबरणारा दिसतो का? So he is romantic hero. सगळ्यांना इतकी आवडली की म्हणजे त्या कॅरेक्टरमध्ये सगळ्यांनी मला इमॅजिन केलं होतं.
नमस्कार, मी मेधावी घोडके मटा मनोरंजनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर जिलेबी चित्रपटाच्या निमित्तानं माझ्यासोबत आहे अश्विनी. सगळ्यात आधी तू कशी आहेस?
मी कशी दिसते? गोड.
खूप सुंदर दिसतेस, पण कशी आहेस?
<laughs> मी जशी दिसते ना मी तशीच आहे. म्हणजे मी म्हणजे गूढ म्हणालीस तर बाकीच्यांना कदाचित वाटत असेल, पण मी तशी नाही आहे. मी खूप साधी आणि ओपन अपफ्रंट अशी मुलगी आहे.
ओके. आणि आता नववर्ष सुरू झालं, त्याच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्षातच तुझा चित्रपट येतोय, काय सांगशील?
नक्कीच नवीन वर्षाच्या तुम्हाला आणि मटाच्या सगळ्या प्रेक्षकांना खूप खूप शुभेच्छा. संकल्प म्हणशील तर खूप सारे आहेत आणि म्हणजे आत्तापर्यंत मी जी कामं केली आहेत, म्हणजे मागची माझी 3 वर्ष किंवा 4 वर्ष म्हणशील तर मी खूप सिनेमे केले, पण ते बाहेर आले नव्हते. आणि I think की 2025 हे माझ्यासाठी खूप खास असेल, कारण माझे सगळे सिनेमे बाहेर येत आहेत. आता जिलबी येते आणि मग मी बेसिकली साऊथमध्ये काम करते, कारण मी बँगलोरमध्ये राहते. सो याच्यानंतर तोही सिनेमा येतो ज्याच्यामध्ये मी आणि शिवानीनी परत एकदा काम केलं आणि बाकीचे पण काही प्रोजेक्ट्स आहेत अलाईन. सो नक्कीच म्हणजे मी या वर्षातून खूप काही एक्सपेक्ट करते.
ओके. सो तुझ्या भूमिकेविषयी काय सांगशील? काय वेगळं पण आहे आणि याआधी असं काही भूमिका तू केली होती का?
नक्कीच, म्हणजे जसं तू मला पहिला प्रश्न विचारलास की तू कशी आहेस, तर मी तुला सांगितलं की मी जशी दिसते तशी आहे, कारण मला म्हणजे खूप अशी गूढ वगैरे नाही आहे. पण हे जे कॅरेक्टर आहे, म्हणजे जी आमच्या फिल्मची टॅगलाईन आहे की गूढही आणि गोडही आणि गूढही, तर दिसताना सगळे कॅरेक्टर म्हणजे आम्ही सगळेच गोड दिसतो खूप, म्हणजे बघताना असं वाटतं. पण जेव्हा ते कॅरेक्टर हळूहळू बाहेर येतात किंवा स्टोरी उलगडत जाते तेव्हा सगळ्यांची जी आतमधली गूढता आहे ती बाहेर येते. आणि नक्कीच मला हे कॅरेक्टर जेव्हा ऑफर झालं तेव्हा I was like की मी म्हणजे आमच्या दिग्दर्शकांचं प्लस आमची जी आनंद पंडित यांची क्रिएटिव्ह टीम आहे यांचं डोकं खूप खाल्लं की म्हणजे हे कॅरेक्टर कसं आहे, मी हे कसं करू, तुम्हाला कसं हवं आहे. पण म्हणजे झालं, म्हणजे ते आम्ही खूप सारे वर्कशॉप्स केले आणि मी या कॅरेक्टरसाठी स्पेशली प्रिपेअर केलं आणि आता ते तुमच्यासमोर आहे.
मुळात मी या प्रश्नावर येणारच होते की तुझं कास्टिंग कसं झालं किंवा ती स्टोरी नेमकी काय आहे?
कास्टिंग ॲक्च्युली जसं सर म्हणाले की ते प्रत्येक कॅरेक्टरला म्हणजे त्या स्टोरीतले प्रत्येक कॅरेक्टर शोधत होते. सो त्यांना कदाचित म्हणजे मी आधी एक फिल्म केली होती साऊथची, त्याच्यामध्ये आमचे बाकीची टीम पण होती, शिवानी पण होती. सो त्यांना माझा संदर्भ तसा मिळाला की ही अशी आर्टिस्ट आहे. आणि मग फॉर्मल ऑडिशन झाली. ऑडिशन अर्थातच मी बँगलोरला असल्यामुळं मी ती ऑनलाईन दिली पण ती सगळ्यांना इतकी आवडली की म्हणजे त्या कॅरेक्टरमध्ये सगळ्यांनी मला इमॅजिन केलं होतं. आणि इथे मग नंतर आल्यानंतर सरांबरोबर वर्कशॉप्स आणि सगळं केल्यानंतर हे कॅरेक्टर मी साकारलं.
ओके. बरं, हा सिनेमा जो आहे तर तो थ्रिलर टाईप आहे. तर थ्रिलर तुझ्या आयुष्यात असं काही तुला आवडतं का किंवा काही केलंय का किंवा तुला काही करायचंय का?
अर्थातच मला खूप आवडतं. म्हणजे मला या फिल्ममध्ये मला म्हणजे आता मी सांगू शकत नाही, पण मला तसं फार अपॉर्च्युनिटी नाही मिळाली की मी तसं काही करू शकते, पण मला ॲक्शन फिल्म्स खूप आवडतात. आणि लकीली मी जी आधी फिल्म केली आहे तर त्याच्यामध्ये मला ते करायला मिळालं, वेअर म्हणजे ते तुम्हाला अर्थात समजेल जेव्हा ती फिल्म येईल. आणि आता हा सिनेमा जे माझ्या पर्सनॅलिटीच्या कम्प्लिटली अपोजिट आहे, त्यामुळं मला ॲज अन ॲक्टर मला खूप शिकायलाही मिळालं, म्हणजे स्वप्नील आणि प्रसाद सर यांच्यासोबतही. आणि मीही या कॅरेक्टरमधून हळूहळू ॲज अन आर्टिस्ट अजून घडत गेले किंवा अजून माझे ॲक्टिंग स्किल्स शार्प होत गेले, जे अजून होतीलच. येस.
जसं तू आता नाव घेतलं प्रसाद सर, स्वप्नील सर, तर त्यांच्यासोबत काम करताना काय वेगळेपण होतं किंवा काही शिकायला मिळालं किंवा दोघांबद्दल काय सांगशील?
अर्थातच म्हणजे मी जसं मगाशी म्हणाले की माझा सिनेमातला पहिला शूटचा दिवस माझ्यासाठी ॲक्च्युली तो सरप्राईजेसनी भरलेला होता की मी पहिल्यांदा सेटवर गेले आणि मला कळालं की अच्छा, माझा पहिला सीन आहे स्वप्नील जोशी सरांबरोबर. I was like की यार म्हणजे आता हां, घाबरले होते की दडपण होतं, म्हणजे मी प्रिपेअर्ड होते की मला I was confident कारण मी तेवढी तयारी केली होती.
घाबरली होती.
पण अर्थातच एवढ्या मोठ्या कलाकाराबरोबर काम करताना ते दडपण असतं. पण जेव्हा मी स्वप्नीलला भेटले आणि त्यांच्याबरोबर रीडिंग वगैरे केलं, you will not believe he is such a sweet person. म्हणजे त्यांनी मला इतकं कम्फर्टेबल केलं आणि अर्थात आमची जोडी तुम्हाला जास्त दिसेल पडद्यावर. तर ते करतानाही मला करताना थोडंसं म्हणतात आता मी हे ह्यांच्याबरोबर कसं करू, पण he was like की अरे तू मराठीतला मी शाहरुख खान आहे, तू ह्याच्याबरोबर म्हणजे घाबरतेस कसं काय, मी काय घाबरणारा दिसतो का? So he is romantic hero, everybody knows as. पण त्यांनी मला खूप कम्फर्टेबली माझ्याकडून काम करवूनही घेतलं. आणि प्रसाद सरांबरोबर अर्थातच म्हणजे ते एवढे दिग्गज आर्टिस्ट आहेत, म्हणजे त्यांना बघून आम्ही अजूनही ॲक्टिंग शिकतो. त्यांच्याबरोबर अर्थात म्हणजे खूप छान, म्हणजे मला ॲज अ को आर्टिस्ट मी स्वतःला भाग्यवान समजते की मला माझ्या मराठीमधल्या अर्थातच सुरुवातीलाच एवढ्या मोठ्या कलाकारांबरोबर काम करायला मिळालं.
अरे वाह! तो चित्रपट शूट करताना काही गमती-जमती किंवा एखादा सीन तुला आठवतोय असं काही चांगलं?
या म्हणजे शूट करताना खूपच गमती-जमती होत्या. पण एक सांगू इच्छिते की माझे शूट चालू असताना आमचं दुसऱ्या दिवशी शूट आहे आणि मला आदल्या दिवशी कंजक्टिव्हायटिस म्हणजे डोळे आले होते.
ओह!
अँड I was like आता मी कसं करू, आणि ते सगळ्यांसोबत, आणि तेव्हा ती साथ होती.
कसं करणार वगैरे. मग आम्ही म्हणजे मी सरांना विचारलं की काय करायचं, मग सर म्हणले गॉगल घालून करूयात वगैरे, असं तसं झालं. पण नाही, आम्ही ते थांबलो, आम्ही तो वेळ घेतला आणि नंतर परत ते शूटिंग झालं. म्हणजे त्या टाईम वाजले की यार मला आत्ता का आले, मला असं नको होतं. <laughs> सो येस, आणि that.
ओके. किंवा कोणासोबत अशी गंमत काही घडली असं?
हो, म्हणजे गंमत म्हणण्यापेक्षा मला या चित्रपटाच्या शूटिंग दरम्यान दोन खूप चांगल्या मैत्रिणी मिळाल्या. पर्ण, जी आता नाही आहे इथे, पण आम्ही ती इथे राहत असली म्हणजे ती ट्रॅव्हल करते, तर तिला साऊथ इंडियन फूड खूप आवडतं, म्हणजे इडली वगैरे. तर आम्ही व्हॅनिटीत आमचं म्हणजे शॉर्ट झाले की आम्ही व्हॅनिटीत येऊन मस्त स्विगी झोमॅटोवरून इडली वगैरे मागवायचो, आम्हीही खायचो सगळ्या सेटला. <laughs> Yes, so that was.
So शेवटी काय सांगशील प्रेक्षकांना?
शेवटी प्रेक्षकांना हे सांगेन की तुम्ही ट्रेलर बघितला असेल आणि तुमच्यातली ती गूढता जागी झाली असेल जिलबीबद्दलची, तर जिलबी गूढ आहे, गोड आहे की गोलगोल आहे हे बघण्यासाठी तुम्हाला 17 जानेवारीला जवळच्या चित्रपटगृहात जाऊन तुम्ही आमची ही फिल्म बघा आणि आम्हाला तुमच्या प्रतिक्रिया कळवा. मला खात्री आहे की तुम्हाला ही फिल्म नक्की आवडेल. Yes, thank you.
Okay, and all the best. Thank you so much.